नमस्कार, मितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, दहावी बारावीतल्या डोंबड्यांनो लक्ष द्या लेको, तुम्ही रान लग्न झोडत तुमच्या मायबापासोबत, मामाचं लग्न ठीक आहे, मग तिकडं मावशीचं लग्न माया, आणि त्या लग्नापायी तुमची वाट लागन. अगाऊ सत्यानाश करू नका, मायबापाने जागेवा आणि पोट्याने जागेवा. लोकायले अजून माहीत नाही पडून राहिलं का बारावीची परीक्षा झाल्यावर अजूनही लोकायले वाटते का कॉलेजमध्ये जायचं, तिथून ॲडमिशन फॉर्म घ्यायचा, तो भरायचा, कॉलेजमध्ये जायचा आणि तिथं रपकन पैसे देऊन ॲडमिशन घ्यायची. हे पद्धत, हे ढोबर सरकारनं बंद केलेलं आहे. सरकारनं आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून प्रवेश प्रक्रिया चालू केली आहे. ए भाऊ जागे व्हा, ज्या ज्या मायबापाले माहीत नाही, ज्या पोट्याले माहीत नाही त्या डोंबड्यानं लक्षात घ्या का आता सध्या ठीक आहे अकरावी बारावी आर्ट सायन्स कॉमर्स बे ज्याले अकरावी बारावीमध्ये दहावी नंतर ज्याले ज्याले अकरावी बारावीमध्ये आर्ट कॉमर्स सायन्स याच्यासाठी ॲडमिशन घ्यायची आहे त्याच्यासाठी ऑनलाईन पद्धती आली आहे. याच्या अगोदर ही प्रक्रिया I T आयला लागू होती. मग आता एखाद्या पोट्याले पॉलीले आहे तर त्याच्यासाठी वेगवेगळे ठीक आहे सरकारनं पोर्टल जाहीर केले आहे. कोण्या पोर्टलवर जायचं सर, आम्ही कसं घ्यायचं जे आम्हाला काही समजून नाही राहिलं, सारा सत्यानाश आहे. तो सत्यानाश जर ठीक आहे समजून घ्यायचा असेल तर ह्या व्हिडिओ पहा, कामाचा व्हिडिओ आहे. आर्ट सायन्स कॉमर्स दहावी पास झाल्यावर ज्या पोट्याले ॲडमिशन घ्यायची आहे त्याच्यासाठी ही प्रोसिजर लागू केलेली आहे. म्हणून आता ही प्रोसिजर कशी आहे समजून घ्या. एवढी जमलिंग झाली का हे पोर्टलच बंद पडलं. आता सरकार पुन्हा ठीक आहे सव्वीस तारखेपासून चालू करणार आहे नव्यानं रजिस्ट्रेशन. तर आता ठीक आहे लग्न सोडा आणि आपली ॲडमिशन करा, ॲडमिशनचा फॉर्म भरा, नाहीतर झामल झामल करत राहाल. ठीक आहे, आता लक्ष द्या, शासनानं ठीक आहे जसा रिझल्ट लावला दहावीचा, रिझल्ट लावल्याबरोबर लोकायले सांगितलं का तुम्ही ठीक आहे फेरीगिरी लागन, पण हे एवढे लोक गेले त्या या पोर्टलवर का ते कोलॅप झालं. आता नव्यानं हे जुनंवालं ढोबर बंद पडलं. आता इथं हे पहा, हे शासनानंच काढलेला जी आर आहे. ठीक आहे, तुम्हाला सर आम्हाला आता कुठं जाता येईल ॲडमिशनले सगळे सांगतो. आता टोटल महाराष्ट्रामध्ये वीस लाख त्रेचाळीस हजार दोनशे चौपन्न जागा आहे आर्ट सायन्स कॉमर्सच्या. त्याच्यात आठ लाख बावन्न हजार जागा ह्या सायन्सच्या आहे. त्याच्यानंतर ए भाऊसाहेब, ठीक आहे, तू इकडं लक्ष दे, मी का म्हणून राहिलो चोट्या. त्याच्यानंतर सायन्सच्या आठ लाख बावन्न हजार, ठीक आहे. त्याच्यानंतर कॉमर्सच्या पाच लाख चाळीस हजार आणि त्याच्यानंतर आर्टच्या सहा लाख पन्नास हजार जागा आहे. एवढ्या जागा आहे महाराष्ट्रात वेगवेगळ्या कॉलेज हे. ठीक आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. हे डिव्हिजन वाईज जागाचं डिस्ट्रीब्युशन, ठीक आहे, महाराष्ट्र शासनानं म्हणजे महाराष्ट्र शिक्षण परिषदेनं दिलेलं आहे. कोणत्या साईटवर जाऊन फॉर्म भरता येते तुम्हाला समजत नसेल तर एखाद्या ई सेवा केंद्रात जा, तो तुम्हाला भरून देईन. ठीक आहे, वेबसाईटचं नाव आहे डब्ल्यू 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 महा, ठीक आहे, F Y J C F Y J C W W W Maha F Y J C, ठीक आहे, पा ॲडमिशन्स डॉट इन. तर हे मी इथं लिहून देतो, ए मी लिहून देतो, इथं लक्ष द्या, डब्ल्यू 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 डॉट, ठीक आहे, महा, ठीक आहे, एफ वाय जे, ठीक आहे, सी, ठीक आहे, ॲडमिशन, ठीक आहे, ॲडमिशन ॲडमिशन्स डॉट इन या पोर्टलवर जायचं आणि इथं जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. सर आम्हाला याच्यासाठी का का लागन ते बी सांगतो. पहिले हे इथं जाणे, ठीक आहे, रजिस्ट्रेशन करणे. काही काही कॉलेजनं स्वतःचे मदत केंद्र चालू केले आहे, तिथं जाऊन बी फॉर्म भरता येते, पण तिथं लाईन राहीन. तर तुमच्या गावात ई सेवा केंद्र पोर्टल असन तर ते भरता येईन. आता तुम्हाला आता समजा वर्धेत चांगले नावाजलेले कॉलेज म्हणजे J B science, new art college, new English, ठीक आहे, जे बी सायन्स हे नावाजलेले कॉलेज आहे. इथं तुम्हाला ॲडमिशन घ्यायचे आहे, पहिले तिथं जाऊन तुम्हाला चांगले मार्क आहे पटकन भेटून जाईल. आता मात्र ऑनलाईन पद्धतीनं जा लागन. हे महाराष्ट्र शिक्षण संचालया संचालनालयानं नवीन गाईडलाईन पाठवले आहे, त्याच्यानुसार का करायचं आहे तर त्याच्यानुसार पहिले भाऊसाहेब तू हे समजून घे का सव्वीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत तुले रजिस्ट्रेशनची वेळ दिलेली आहे. जास्त दिवस आहे नाही भाऊसाहेब, ठीक आहे, सव्वीस पासून, ठीक आहे, मी का म्हणून राहिलो लक्ष दे, सव्वीस पासून तीन तारखेपर्यंत तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन भरायचं आहे. याच्यासाठी का लागन सर, तर याच्यासाठी तुम्हाला सर्टिफिकेट का लागन, ठीक आहे, ते मी सांगून राहिलो. याच्यासाठी पहिले लागन तुय, ठीक आहे, ए भाऊ पहिले लागन तुय का लागन, तर सगळ्यात पहिले तू स्वतःचं कान, तर तुझे आधार लागन, ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरं ट्रान्सफर सर्टिफिकेट टी सी लागन आणि तिसरं डॉक्युमेंट लागन मार्कशीट, ठीक आहे. तर हे मार्कशीट तुले अपलोड करा लागन, टी सी अपलोड करा लागन, आधार अपलोड करा लागन, याच्याशिवाय तुले दुसरा काही पर्याय नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, मार्कलिस्ट, टी सी आणि त्याच्यानंतर चौथं जात प्रमाणपत्र. ठीक आहे, आता लक्ष द्या, तुम्ही ओबीसी आहे, ठीक आहे, एस सी आहे, एस टी आहे, तर तुम्हाला जात प्रमाणपत्र कंपल्सरी लागन म्हणजे लागन. ठीक आहे, त्याच्यानंतर ए हे सगळं करायचं आहे, तर याच्यासाठी चोट्टो तुम्हाला लक्ष द्या, ईमेल I D पाहिजे, तो ईमेल I D बनवून घ्या स्वतःचा, समोर भविष्यात लय काम पडणार आहे. याचा ईमेल I डीचा, ठीक आहे, लॉग इन I D आणि पासवर्ड बरोबर सेव्ह ठेवायचा आपल्यापाशी, या विसरायचा नाही. एक ईमेल I D बनवून घ्या आणि त्याच्यानंतर सोबत, ठीक आहे, या ठीक आहे, या तू ज्याच्यावर मॅसेज येईन तो तो मोबाईल नंबर. ठीक आहे, तर ह्या दोन लोकांचं खूप काम आहे, कारण वारंवार या मोबाईलवर मॅसेज येत जाईन. कायची मॅसेज येईन तर तुमची प्रोसिजर, ठीक आहे, जे ऑनलाईनचे आहे, पहिल्या फेरीत तुमचा नंबर आला का नाही, दुसऱ्या नंबर दुसऱ्या फेरीत नंबर आला का नाही, याच्याबाबतचे मॅसेज येईन. ठीक आहे, आता सर आम्ही ॲडमिशन कशी घ्यायची, तर तुम्हाला शासन तीन तारखेला जेव्हा रजिस्ट्रेशन करायला जाल तर तिथं हे डॉक्युमेंट कंपल्सरी आहे, आधार, टी सी, मार्कशीट, जात प्रमाणपत्र, ईमेल I D आणि मोबाईल. हे ईमेल I D तिथं रजिस्ट्रेशन करासाठी पहिले पाहिजे आणि मोबाईल नंबर पाहिजे ज्याच्यावर मॅसेज येईन, ओ टी पी फोटीपी येत राहते त्याचे. ठीक आहे, मग आता तुम्हाला, ठीक आहे, ते रजिस्ट्रेशन करायला गेले W W W dot Maha F Y J C अकॅ admission dot in या पोर्टलवर गेले का तुम्हाला ते फॉर्म भरायची लिंक चालू होईल, कारण ते आता कोलॅप्स झालं होतं. आता का होते सव्वीस तारखेला लोक अकातल्यासारखे जाऊन पडन, पण ज्याले माहीत नाही त्याले, जर ज्यानं फॉर्म भरला नाही त्याच्या ॲडमिशन होणार नाही. ठीक आहे, अजून तर शासनानं काही सांगितलं नाही, पण ज्यानं रजिस्ट्रेशन केलं नाही त्याचं वर्ष वाया जाऊ शकते, म्हणून ऑनलाईन पद्धत झाली आहे चालू. पाया पडून सांगतो, माय बापू हो जागे व्हा, बारावीची ऑनलाईन पद्धत सुरू झालेली आहे फॉर्म भरायची. ठीक आहे, ज्या जो हे रजिस्ट्रेशन करणार नाही त्याचं ॲडमिशन होणार नाही, तो प्रोसेसमधून बाद होईल, हे लक्षात घ्या. मग आता पंचवीस ते तीन तारखेपर्यंत तुमचा फॉर्म घेईन, रजिस्ट्रेशन घेईन. तुम्हाला का प्रवेशासाठी विद्यार्थ्यांनी नोंदणी व प्राधान्यक्रम निश्चित प्रत्यक्ष अर्ज प्रक्रिया सुरू होईल. तुम्हाला कोणतं कॉलेज पाहिजे त्याचा प्रिफरन्स द्या लागन का मला पहिल्या दहा दहा कॉलेज देईन. ठीक आहे, तुम्हाला दहा कॉ तुम्हाला दहा प्रिफरन्स देता येईन. आता समजा वर्धेत वीस वेगवेगळे कॉलेज आहे, तुले कोणतं ॲडमिशन घ्यायचे आहे, तुले नागपूरले बी ॲडमिशन घेता येईन, तुले कोणतं कॉलेजमध्ये प्रिफरन्स द्यायचा आहे त्या कॉलेजमध्ये तू प्रिफरन्स दे. तुनं प्रिफरन्स दिला.
तुनं प्रिफरन्स दिला, तुले दहा कॉलेज महाराष्ट्रातले प्रिफरन्स देता येईल. तू प्रिफरन्स दे, प्रिफरन्स दिला का तुझी ॲडमिशन होईल कॉलेजमध्ये. ठीक आहे. मग पण ॲडमिशन कशी होईल ते सांगतो. पहिले प्रिफरन्स द्यायचे. आता समजा वर्धेतले नावाजलेले कॉलेज आहे, ठीक आहे, ए नावाजलेले कॉलेज आहे समजा जे बी सायन्स, हा उदाहरणादाखल जे बी, मग दुसरा नंबर पोट्टे घेते न्यू इंग्लिश, ठीक आहे. तर त्याच्यानंतर बाकीचे खरटपुंजा काय लोक भरत बसन. पण आता एखाद्या पोट्ट्यानं भरले दहा कॉलेज, पहिल्या नंबरवर जे बी ठेवलं, दुसऱ्या नंबरवर न्यू इंग्लिश ठेवलं. आता ते पोट्ट्यानं पहिला प्रिफरन्स दिला जे बी. जर पहिल्या यादीत याच्या याद्या, ए भाऊ याच्या याद्या जाहीर होईल, पहिली फेरी दुसरी फेरी, पहिला प्रिफरन्स दिला जे बी, पोट्ट्याले मार्क नव्वद हो टक्के होते, पोट्ट पहिल्या यादीमध्ये जे बीमध्ये सिलेक्ट झालं, त्याचं यादीत पहिल्या नाव आलं आणि पहिला प्रिफरन्स जे बी होता आणि त्याले ते कॉलेज भेटलं. आणि त्यानं जर त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन नाही घेतली तर त्याले मग तीन फेऱ्यानंतरच्या दुसरी तिसरी चौथ्या फेरीपर्यंत तो बादच राहील त्याले. ठीक आहे, नंतर एक फेरी होईल सगळ्यात शेवटी ऑन the spot फेरी, त्या फेरीसाठी वाट पाहा लागन, ते तसंच राहील. कारण त्यानं पहिलं प्रिफरन्स टाकला होता, त्याले पहिल्याच प्रिफरन्समध्ये पहिल्याच फेरीत ते कॉलेज भेटलं, पण ॲडमिशन घेतली नाही. सर आम्ही ॲडमिशन कशी घ्यायची? तर आता ठीक आहे ए भाऊ, पण आता ह्या त्या पहिल्या फेरीतल्या पोट्ट्यानं, ठीक आहे, पहिल्या फेरीतल्या पोट्ट्यानं जे बी टाकलं, ठीक आहे, का टाकलं? जे बी टाकलं, पण त्याले ठीक आहे, पण त्याले न्यू इंग्लिश भेटलं, तर तो ॲडमिशन नाही घेऊ, त्याची इच्छा नसेल तर नाही घेऊ शकत, तो दुसऱ्या फेरीसाठी इलिजिबल राहील. समजलं का? इलिजिबल राहील. समजा आता एखाद्या पोट्ट्यानं जे बी टाकलं, दुसऱ्याच्या न्यू इंग्लिश टाकलं, पण पहिल्या फेरीत त्याचा नंबर नाही लागला किंवा पहिल्या फेरीत त्याचा न्यू इंग्लिशमध्ये लागला, जे बीमध्ये नाही लागला, तर त्याची इच्छा राहील जे बीत भराचा, न्यू इंग्लिशमध्ये घ्यायचा का नाही घ्यायचा, तो दुसऱ्या फेरीची वाट पाहू शकते. त्याला वाटू शकते का माया ठीक आहे जे बीमध्येच नंबर लागन दुसऱ्या राऊंडमध्ये, तर तो इलिजिबल आहे. जो पोट्टा ठीक आहे ज्यानं पहिल्या प्रिफरन्स टाकला आणि पहिल्याच फेरीत नंबर नाही लागला, पहिल्या फेरीत त्याचा न्यू इंग्लिशमध्ये नंबर लागला सेप सेकंड प्रिफरन्सच्या कॉलेजमध्ये, तर तो नेक्स्टसाठी ठीक आहे इलिजिबल आहे. पण पहिल्या फेरीत पहिलाच प्रिफरन्स ज्या पोट्ट्याने टाकला तिथं नंबर लागून त्याने ॲडमिशन घेतली नाही, तर तो तीन फेऱ्या बाद राहील. त्याला नंतर ऑन the स्पॉटमध्ये त्याला ठरवण सरकार, ठीक आहे, म्हणजे हे ठीक आहे ऑनलाईन प्रोसिजर ठरवण याला ॲडमिशन द्यायची कशी. आता लक्ष द्या, तुमचे मार्क, तुमचं आरक्षण याच्यानुसार त्या शाळेतील किती जागा कोण्या ठीक आहे कॅटेगरीसाठी राखीव आहे याच्यानुसार तुमची यादी शासन जाहीर करण. ठीक आहे, I T आयले जशी पद्धत लागू आहे तशीच पद्धत लागू केली. ठीक आहे, चांगली पद्धत आहे, याच्यात बोगसबाजीपणा बंद होईल. ठीक आहे, मग आता बंदे क्रीमच पोट्टे येईन. आता लक्ष द्या, चांगल्या कॉलेजमध्ये अर्जात दिलेल्या पसंतीक्रमानुसार आरक्षण गुण याच्या आधारे ठीक आहे, अकरावी बारावीचे ॲडमिशन होईल म्हणते. एकाच वेळी विद्यार्थ्यांनी कोटा अंतर्गत प्रवेशातील देखील अर्ज करू शकेल. त्याले त्याच्या कोट्यात सुद्धा म्हणजे ओबीसी आहे ओबीसी, एस सी आहे एस टी, ठीक आहे, असं ॲडमिशनसाठी त्याचा कोटा त्याला टाकता येईल का मला ओबीसी कोट्यातून ॲडमिशन घ्यायचे आहे, एस टी कोट्यातून प्रवेश. ठीक आहे, प्रत्येक फेरीपूर्वी विद्यार्थ्यांनी संमती नोंदवणे आवश्यक आहे. प्रत्येक फेरीत म्हणजे एक फेरी झाली तर त्याले संमती नोंदवणे आवश्यक आहे. प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीत, ठीक आहे, प्रवाह व पसंती क्रमांक अद्ययावत करण्याची सुविधा राहील. प्रत्येक फेरीले पोट्याले आपले जे ऑप्शन आहे कॉलेजचे ते चेंज करता येईल, त्याच्यात त्याची सोय दिली आहे म्हणते. त्याच्यानंतर ठीक आहे, मग पहा त्याच्या त्याच्यात काय म्हटले, पाच जून दोन हजार पंचवीसले सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर होईल. आता पाच जूनले म्हणजे बा तीन पाच जूनले एक सर्वसाधारण यादी जाहीर होईल. काही पोट्याले आक्षेप घ्यायचा असन म्हणजे एखाद्या पोट्याले सेम सेम मार्क आहे आणि सेम सेम मार्क आहे, ठीक आहे, ए भाऊ सेम सेम मार्क आहे तर सेम सेम मार्क आहे आणि त्याचं नाव एखाद्या पोट्याचं वरत आहे आणि याचं काऊन खालतं, तर आक्षेप घेता येईल. पण आता ऑनलाईन असल्यामुळे जो आता लक्ष द्या, आता एक काय होईल का एखाद्या आता समजा जे बी सायन्समध्ये आता वर्धेच्या समजा जे बी सायन्स कॉलेजमध्ये जर एखाद्या पोट्याले ॲडमिशन घ्यायची आहे, इथं पहिल्या फेरीची ॲडमिशन नव्वदवर क्लोज झाली, पण एक नव्वदवालं पोट्टं लागलं आणि एक नव्वदवालं पोट्टं नाही लागलं. ठीक आहे, सायन्ससाठी ॲडमिशनसाठी जे बीमध्ये एक नव्वदवालं पोट्टं लागलं आणि एक नव्वदवालं पोट्टं नाही लागलं. सर मग जी सर तर हे कशावर घेते माहीत आहे का, ते टाईमवर घेते. कोण कवा ॲडमिशन फॉर्म भरला, ज्यानं पहिले ॲडमिशन फॉर्म भरला असेल त्याला पहिले प्रिफरन्स देते. हे बी लक्षात ठेव जा, तुमचा फॉर्म जरी लेट झाला तर तुमचा ठीक आहे मार्कांवर न येता टायमावर ॲडमिशन प्रोसिजर राबवू शकते ते. ठीक आहे, मग ते म्हणून त्यानं पहिले ॲडमिशन फॉर्म टाकला होता, आता ऑफलाईन राहे तर जर ठीक आहे जर तिथं एखाद्या मास्तरचा ओळखीचा पोट्टा असन, ठीक आहे, आणि त्याले सारखे मार्क असन दुसऱ्याला सारखे मार्क असन तर एखाद्या पोट्ट्याला डावलून दे आणि आपला पोट्टा घेऊन टाके. आता ते ढोबर बंद झालं. ठीक आहे, मग त्याच्यानंतर लक्ष द्या, त्याच्यानंतर मग ठीक आहे जे पोट्टे अल्पसंख्याक कोट्यातले आहे किंवा अजून वेगवेगळ्या व्यवस्थापनाचा मॅनेजमेंटचा कोटा असते, त्या मॅनेजमेंटच्या कोट्यातली माहिती वगैरे कॉलेजवाले लोक भरण. ठीक आहे, आणि ते माहिती भरून मग सगळी माहिती फुलफिल झाली का आठ तारखेले सर्व माहिती अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण आणि त्याच्यानंतर मग शून्य फेरी चालू होईल त्याची, सगळ्या डाटा कलेक्ट करून सगळ्या डाटा रिअरेंज करून, ठीक आहे, शिक्षण संचालनालय कॅप प्रवेश फेरी सुरू करण. काही लोकायले कॅप प्रवेश फेरीतच ॲडमिशन भेटन. ठीक आहे, पण ठीक आहे कॅप फेरीत तुमचा नंबर नाही लागला तुमचा तर तुम्हाला अकरा तारखेपासून पहिली फेरी चालू होईल. पण एवढं लक्षात ठेवा, पहिल्या फेरीत तुमचा नंबर लागला फर्स्ट प्रिफरन्स कॉलेज दिलेल्या याच्यावर तर तुम्हाला ॲडमिशन घ्या लागन म्हणजे घ्या लागन, आणि नाही घेतली तर तुम्ही तीन फेऱ्या बाद राहाल. ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे ए पण कसं, ठीक आहे कसं तर तिथं दिलं आहे त्यानं, ठीक आहे कसं घ्यायचं. प्रवेश फेरीसाठी उच्च माध्यमिक विद्यालय निहाय विद्यार्थ्याची वाटप यादी जाहीर होईल म्हणते. विद्यार्थ्याचा लॉग इन मध्ये उच्च माध्यमिक विद्यालय वाटप तपशील उपलब्ध राहील. आता त्याच्यानंतर हे पहा, ठीक आहे, त्याच्यानंतर आता हे ठीक आहे, आता आपण ठीक आहे, मग आता हे का म्हणते लक्ष द्या. आता प ठीक आहे, पहिला फेरी दहा अकरा जूनले पहिली फेरी चालू होईल, म्हणजे ठीक आहे नऊ जूनले कॅप फेरीचा म्हणजे पहिल्या फेरीची यादी लागन आणि सुरू होईन ते दोन दिवसात तुम्हाला का करा लागन, तो ऑनलाईन आपल्या पोर्टलवर जाऊन विद्यार्थ्यास मिळालेले उच्च माध्यमिक विद्यालय मान्य असेल तर त्याले प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करा लागन. ठीक आहे, प्रोसीड फॉर ॲडमिशनवर म्हणजे मी ॲडमिशन घेत आहे त्याच्यावर क्लिक करा लागन, म्हणजे कॉलेजला समजून येईन का ह्या आता या एक ॲडमिशन आपली कन्फर्म झालेली आहे. विद्यार्थ्या <laughs> मग विद्यार्थ्याले जे कागदपत्र त्यानं अपलोड केले होते, caste certificate, living certificate, mark list, Aadhaar हे घेऊन तिथं जायचं. ठीक आहे, अपलोड करून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि मग तिथं ठीक आहे. आणि हे फॉर्म भरायची शंभर सव्वाशे रुपये फी आहे ऑनलाईन, हा ऑनलाईन, कॉलेजची फी वेगळी. ठीक आहे, तर कागदपत्राची पडताळणी करून तिचं शैक्षणिक शुल्क भरायचं. ठीक आहे, मग त्याच्यानंतर विद्यार्थ्याने मिळालेल्या महाविद्यालयात प्रवेश नको असल्यास पुढील फेरीसाठी संमती घेऊन सहभागी होता येईल. आता त्याले जर ॲडमिशन घ्यायची नाही आहे तर कॉलेजले एक ॲडमिन दिला आहे, ते कॉलेज टाकन का ह्या पोरा या लिस्टीत पहिल्या फेरीत आला पण त्याला ॲडमिशन घ्यायची नाही आहे, तर त्याचं एक संमतीपत्र घेईन, त्यांना संमतीपत्र लिहून द्या द्यायचं का मला तुमच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन नाही घ्यायची आहे. मग ते तुमच्या संमतीपत्रावर याले सेकंड राऊंडसाठी समोरच्या प्रक्रियेत सहभागी करून घेईन. बे चोट्यो संमतीपत्र देजा कॉलेजले, तुमच्या कॉलेजमध्ये मला ॲडमिशन घ्यायची नाही म्हणून घ्यायची नसन तर तवा कुठं त्याच्यापाशी एक बटन राहीन का ह्या पोरगा सेकंड राऊंडसाठी तुम्ही ठीक आहे समोर त्याला हे करा, प्रोसीड करा. मग प्रवेशाची निश्चिती, प्रवेशास नकार, प्रवेश रद्दची नोंद उच्च माध्यमिक शाळेच्या लॉग इनद्वारे केली जाईल. कोणाचा प्रवेश झाला, कोणाचा प्रवेश नाकारला आम्ही आणि कोणाचा प्रवेश रद्द केला. ठीक आहे, एखाद्यानं मग नाही घ्यायची आहे, त्याची इच्छा झाली का मला नाही घ्यायची आहे तुमच्या कॉलेजमध्ये, तर तो ठीक आहे नापसंती दर्शवून आपले डॉक्युमेंट मागं घेऊन ॲडमिशन रद्द सुद्धा करू शकते. तर कॉलेज त्याची माहिती टाकून का याची रद्द झाली. नवीन विद्यार्थ्यासाठी पुढील फेरीसाठी समावेश, नोंदणी, पसंतीक्रम भरणे हे विद्यार्थ्याने संमती दिल्याच्या अटीवर सुरू राहील.
ठीक आहे, मग तुम्हाला पुन्हा संमती द्या लागल. जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेल्या उच्च महाविद्यालयात प्रवेश घ्यायचा असेल तर विद्यार्थ्याने लॉग इनमध्ये प्रोसीड फॉर ॲडमि ठीक आहे ॲडमिशनवर क्लिक करावे. तिथे एक बटन राहील. ठीक आहे, तुमच्याच पोर्टलवर लॉग इन केल्यावर तुम्हाला नंबर लागला, तुम्ही प्रोसीड फॉर ॲडमिशन करू शकता. आवश्यक कागदपत्रे अपलोड करावीत. त्यानंतर वाटप झालेले उच्च महाविद्यालयात जाऊन विधिवत ठीक आहे पद्धतीने प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी. जर विद्यार्थ्याला वाटप झालेले उच्च महाविद्यालयात प्रवेश घ्यायचा नसेल तर तो पुढील फेरीची वाट पाहू शकतो. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना त्याच्या पहिल्या पसंतीचे उच्च माध्यमिक विद्यालय प्राप्त झाले आहे त्यांनी संबंधित महाविद्यालयात प्रवेश घेणे बंधनकारक आहे. पण अशा विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला नाही तर त्याचा प्रवेश नाकारण्यात आला तर त्याला ठीक आहे राऊंड दोन ते राऊंड चार साठी अपात्र ठरवले जाईल. ठीक आहे, आणि त्यांना फक्त सर्वांसाठी ओपन टू ऑल राऊंड जो राहील, ठीक आहे, त्या राऊंडसाठीच विचारात घेतले जाईल. चार राऊंड नंतर ते ऑगस्ट महिन्यात नंबर लागन. ठीक आहे, ह्या राऊंड ठीक आहे अकराले सुरू होईल, ह्या वीस बावीस तारखेले संपन, त्याच्यानंतर पुन्हा आठ दिवस घेईन आणि मग या म पुढच्या महिन्याच्या जून महिन्याच्या शेवट शेवट दुसरा राऊंड चालू होईल. तर अशा पद्धतीनं हे ठीक आहे दहावी बारावीच्या ॲडमिशन चालू केले आहे. पाया पडून विनंती आहे भाऊ का बरोबर जेव्हा बरोबर राहा. ठीक आहे, हे लक्षात घ्या का ॲडमिशनची प्रक्रिया ऑनलाईन झाली आहे, बऱ्याच लोकांना माहीत नाही. जे लोक फॉर्म भरणार नाही त्याची ॲडमिशन होणार नाही. पाया पडून ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि सर्वांपर्यंत पोहोचवा. पॉलिटेक्निकच्या बी ॲडमिशन तशाच झाल्या आहे. I T आयचं तर पहिलेपासूनच अशी ऑनलाईन प्रक्रिया राबवली आहे, चांगली गोष्ट झाली. ठीक आहे, जसं आता बारावी नंतर ठीक आहे N I T I I टीसाठी नीटसाठी कॅ कॅप राऊंड चालवतात असे, तसंच हे आता अकरावी बारावीचे ॲडमिशन सुरू केले आहे शासनानं. चांगली गोष्ट आहे आणि असंच ठीक आहे सुधारणा शासनाने कराव्या ही शासनाकडून अपेक्षा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तुमच्या दोस्त मित्राला सगळ्याला पाठवा. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.